देशात लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजला असताना रायगड जिल्ह्यामध्ये देखील रंगतदार लढत माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये पाहायला मिळत आहे. आपण महाड शहरामध्ये आहोत आणि महाड शहरातील काही नागरिक आहेत, काही व्यापारी आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांच्याकडून आपण त्यांच्या मनातील खासदार नेमका कोण आहे ते त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. बाबा, तुमचं Sudarshan मराठीमध्ये स्वागत आहे.
Thank you.
अ, काय वाटतं कोण होईल रायगडचा खासदार?
शंभर टक्के आता तसं सांगू शकत नाही, कारण लढत टफ आहे,
लढत टफ आहे.
टफ आहे.
तुमचं मत कोणाला असणार
तसं काय असं सांगू शकत नाही अगोदर.
की अनंत गीते हवेत?
सुनील तटकरे पाहिजेत का आनंद गीतेंचं एवढं काय नेतृत्व एवढं खास नाही, पण सगळ्या गावागावामध्ये तटकरे साहेब गेलेले आहेत. तटकरे साहेबांना सगळं माहिती आहे, कुठं काय आहे, काय कसं आहे. पण गीते साहेबांचं कसं येतात जातात तेवढंच. पण पण तटकरे साहेबांचं आले का माणसामध्ये फिरणं, खेडेगावात जाणं, छोटं का खा गाळ्यातल्या माणसांना भेटून त्यांचं मनोगत विचारणं. तर तटकरे साहेब येतात इथे, आता मागेच येऊन गेले, सभा असतात, तटकरे साहेब येतात मार्केटमध्ये ब बघून जरा फेरफटका मारून जातात. तसे आले तरी महाडवाल्यांना बाजारपेठवाल्यांना सर दिसतात, पण गीते साहेब आत्ता तरी पाच वर्षामध्ये तरी बाजारपेठेमध्ये तरी राऊंड मारायला असं नाही कुणीच बघितलं नसेल आत्तापर्यंत.
महाडमध्ये पूर आला तेव्हा अनंत गीते दिसले की सुनील तटकरे आले होते?
सुनील तटकरे होतेच आलेले, ते शंभर टक्के दिसले सगळ्यांना. गीते साहेबांना तुम्ही बघितले असेल, तुम्हालाच माहिती असेल, तुम्ही होताच महाडच्या पुरामध्ये, तुम्ही बघितले असेल की तुम्हालाच माहिती आहे आता आलेले का नाहीत ते. आम्ही तर बघितले नाहीत. आम्ही तर तटकरे साहेबांना महाडची एवढी बेकार परिस्थिती होती तर महाड पंधरा दिवस मग तरी बंद एवढं होतं तर मी माझं बाजारपेठेमध्ये पाऊल पण टाकू शकत नव्हतं, अशी एवढी चि चिखल माती होती. तटकरे साहेब आलेले होते, त्यांनी बघितलं महाडची काय परिस्थिती आहे. पण गीते साहेब मी अजून काय मी बघ स्वतः बघितलं नाही का माझं दुकान इथं आता आता तीन पिढ्यांनी दुकान इथंच आहे आमचं, त्यामुळं साहेब आलेले बघितले आम्ही, तटकरे साहेब आलेले.
देशात पंतप्रधान कोण आहेत, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नाही तर मोदीच पाहिजेत सगळ्यांना.
मोदी हवे.
हो, मोदीच पाहिजेत का सगळ्यांच्या घराघरामध्ये चांगले दिवस, म्हणजे सामान्य माणसाला, छोट्या त्या छोट्या माणसाला स्वतःचा हक्क मिळवणं दिलं ते मोदी साहेबांनीच. का राहुल गांधी फक्त बोलतात पण करून नाही दाखवत, पण मोदी न बोलता करून दाखवतात.
आमच्या मनाला खासदार अनंत गीते असावा.
का अनंत गीते असावेत?
आन अनंत गीते असावा असं कारण मला सांगता येणार नाही. काय काय हां, निष्ठावंत आहेत, कार्यसम्राट आहेत.
त्यांचं एक काम सांगा,
काय काय
काय काम केलं एक काम त्यांचं सांगा.
का माझ्या गावातला त्यांनी रस्ता घेऊन दिलेला आहे.
आपल्यासोबत आता महाड शहरातले आणखी एक व्यापारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की सर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातील खासदार कोण हवे रायगडचा?
रायगडचा खासदार फक्त आणि फक्त सुनील तटकरेच पाहिजे, दुसरं कोण नको.
का सुनील तटकरे हवेत?
कारण आता जर बघितलं तर गेल्या सहा वर्षे जे टर्ममध्ये जे आनंद गीते जे होते खासदार, ते सहा म्हणजे जवळजवळ तीस वर्ष ते आम्हाला कुठे दिसलेच नाहीत. आणि फक्त पाच वर्षामध्ये सुनील तटकरे असताना जो महाडमध्ये जो महापूर आला आणि जे काही संकट आली त्यावेळेला पहिलं जर कोण धावून आला असेल तर आमचा स्थानिक खासदार आणि स्थानिक आमदार म्हणून भरत शेठ गोगावले आणि सुनील तटकरे आलेले आहेत. त्यावेळेला ज्यावेळेला संकट आले, महापूर आला, त्यावेळेला अनंत गीते कुठे होते? अनंत गीते हे मा महाड तालुक्याला काय महाड शहराला, रायगड जिल्ह्याला कुठे दिसले नाहीत. आणि ज्यावेळेला तर अनंत गीते हे जे निवडून आले, निवडून आल्यानंतर फक्त लोकांना भेटायला येतात, बाकी महाड तालुक्यामध्ये किंवा रायगड जिल्ह्यामध्ये काय चाललं हे त्यांना काही माहिती नाही. रायगडमध्ये किती गावं आहेत हे तरी सांगावं. आमचा त्यांना जाहीर त्यांना चॅलेंज आहे, रायगडमध्ये गावं किती आहेत त्यांनी सांगावी. नाही तर आमचे सुनील तटकरे गावं नाही, वाड्या नाही, सगळं सांगतील. अशी कुठली वाडी नाही, वस्ती नाही, गाव नाही तिथं सुनील तटकरे पोचलेले नाही. त्यामुळं आम्हाला सुनील तटकरेच पाहिजेत.
बरं, देशामध्ये पंतप्रधान राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नाही नाही, महा देशामध्ये आज बघायला गेलं तर नरेंद्र मोदीशिवाय दुसरा कुठला पर्यायच नाही. त्याच्यामुळं पुढं भारत हा महासत्ता जर करत असेल तर नरेंद्र मोदीशिवाय पर्याय नाही.
मनातील खासदार कोण?
खासदार काय अनंत गीते.
अं, का अनंत गीते?
मग उद्धव ठाकरेचा माणूस आहे तो.
उद्धव ठाकरेचा माणूस आहे.
हो, शिवसेना, बाळासाहेबांची काय शिवसेना.
बरं, अनंत गीतेंचं एक काम सांगा कोणतं केलेलं,
काम काय भरपूर केलेत त्यांनी.
कोणतं काम केलंय?
बरेच कामं पुराच्या टायमाला मदत केलेली आहे उद्धव ठाकरेंनी महाडमध्ये.
बरं, सुनील तटकरे का नको?
तटकरे नको, आता झाला एकदा पाच वर्ष बस झाला, आता नवीन कोणतरी पाहिजे परत.
बरं, देशाचा पंतप्रधान कोण हवेत तुम्हाला?
तो काय मग देशाचा पंतप्रधान मनमोहन सिंग व्हायला पाहिजे. अर्थतज्ञ आहे तो. तेव्हा देशाची अर्थव्यवस्था व्यवस्थित होती. आता अर्थव्यवस्था ढासळले, धंदे नाही, मंदी पडत चालले दिवसेंदिवस, अशी कंडिशन झाली.
आता आपल्यासोबत काही रिक्षावाले देखील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या मनातील नेमका खासदार कोण. क- काय सांगाल तुमच्या मनातील खासदार कोण हवे?
आमच्या मनातील खासदार बघायला गेलं ना तर आता जो ह्या देशाचा विकास करणार आहे आणि या गोरगरीब जनतेच्या ज्या भावना आहेत, आज ज्या महागाईचा प्रश्न आहे आणि ज्या काय आ, जी काही वस्तुस्थिती आहे त्याच्यावर जो काम करल आणि जो खरोखर जनतेसाठी ना गोरगरिबाच्या न्याय हक्कासाठी लढणार आहे तोच खासदार असावा.
कोण हवा तरी पण, सुनील तटकरे की अनंत गीते?
सुनील तटकरे असावेत,
सुनील तटकरे का असावेत?
कारण की सुनील तटकरे यांचा कार्यकर कारकिर्दी बघितली तर विकासाचा कामाचा जोब त्यांच्याकडं चांगल्या पद्धतीने आणि गोरगरीब जनतेसाठी ते काम करू शकतात असा विश्वास आम्हाला आहे.
तुमच्या मा- तुम्हाला का काय वाटतं देशाचा पंतप्रधान कोण हवेत, राहुल गांधी की अं, नरेंद्र मोदी?
कारण की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच असावेत, कारण की त्यांच्यासारखा आजपर्यंत पंतप्रधान बघितलेला नाही आणि जी काय काम करण्याची पद्धत आहे ती चांगल्या प्रकारे अगदी गोरगरीब आणि तळागाळातल्या माणसांना हाताशी धरून ते देश चालवत आहेत, तर तेच पंतप्रधान असावेत नरेंद्र मोदी.
मग तुम्हाला काय वाटतं कोणाला निवडून दिला पाहिजे महाडकरांनी, अं, रायगडकरांनी कोणाला निवडून दिला पाहिजे?
आता आपल्या हाय सीट ते बरेच सीट, दुसरं कोण आता?
बऱ्याच आता निवडणुकीमध्ये नाही आहेत, मग त्या त्या महायुतीकडून अं, महायुतीकडून सुनील तटकरे उभे आहेत, मग भरत शेटने सांगितलं मतदान करा, तुम्ही करणार का?
आता येणारी सीट असेल ती आपली. करणार की. तटकरे आहेत ते चांगलेच आहे, आता माहिती नव्हतं आपल्याला म्हणून बोललो.
हां, नाही पण तुम्हाला कोण वाटतंय, नरेंद्र मोदी हवं की राहुल गांधी?
ते होणार आहे. राहुल गांधी पाहिजे.
राहुल गांधी पाहिजे.
हम्म.
का राहुल गांधी पाहिजे?
का जरा बदल करायचा जरा म्हणून, बाकी काय.
तटकरे साहेब.
का सुनील तटकरे हवेत?
सुनील तटकरे सगळ्यांसाठी कामं करतात, ये येईल त्या अडचणीला उपयोगी करतात.
अनंत गीतेंना का नको?
आनंद गीतेने कधी महाड वळलेले नाही आहे आणि त्यांनी कधी पूर आला का आला तर कधी ते म्हाडात पण आलेले नाही आहेत.
हां,
हे भरत शेठ हे सगळे लोकांनी आमच्या महाड लोक महाडच्या व्यापाऱ्यांना सगळ्यांना मदत केलेली आहे.
बरं, देशामध्ये पंतप्रधान कोण हवेत?
मोदी.
मोदी हवेत. मोदी मोदी का हवेत?
मोदींनी सगळ्यांसाठी चांगले केलेलं आहे काम.
चांगले केलेले सगळ्यांसाठी. राहुल गांधी का नको?
नको, राहुल गांधी नकोच, मामा मोदीच हवेत.
महाडमध्ये ज्यावेळी पूर आला त्यावेळी अनंत गीते साहेब किती वेळा आले?
एकदा पण नाही.
सुनील तटकरे?
सुनील तटकरे ना सुनील तटकरेंनी मदत केली पण.
मदत केली. काय सांगाल, रायगडचा खासदार कोण हवे तुम्हाला?
अ, आनंद गीते हवा आहे, आनंद गीते रायगडचा खासदार.
अनंत गीते हवे का? अनंत गीते हवेत?
हवेत काय का कामं त्यांची आ- अर्धवट राहिली ते पूर्ण कर करण्यासाठी.
पण अनंत गीते पाच वर्ष दिसले नाही असं लोकांचा आरोप आहे, काय बोलाल?
आरोप आहे, लोक काही आरोप करू शकतील, असं काही नाही.
हां, मग सुनील तटकरे का नको?
नाही, सुनील तटकरे पाहिजेत, पण ते काय माहिती आहे काय, ते पण चांगले अ, कामं क- करू शकतील तटकरे पण, असं काही नाही.
महाडचा ज्यावेळेला पूर आला त्यावेळेस सुनील तटकरे धावून आले होते, मग मग त्यांना का मतदान करत नाही?
हो, धावून आलेले. नाही, मतदान करायचं ना, माझं मी मत मांडतोय, मतदानचा विषय काय नाही.
हां,
मतदान करायचा कोणाला पण हक्क आहे, अधिकार आहे, कुठेही कोणी कुठेही करू शकतो, असं काही नाही.
मग तुम्ही कोणाला मतदान करणार?
नाही, आम्ही कर ज्यावेळी वेळ येईल तेव्हा आम्ही सांगू शकत नाही, पण करू मतदान.
मग देशात देशात पंतप्रधान कोण हवेत?
देशात अ, मोदी चांगली कामं करू शकतील, असं काही नाही. मोदींची अपेक्षा आम्हाला पण आहे.
तर आता आपण महाड शहरातील काही नागरिकांचं, व्यापाऱ्यांचं म्हणणं जाणून घेतलं की त्यांच्या मनातील नेमका खासदार कोण. तर काहींचं म्हणणं असं येतं की सुनील तटकरे यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं. त्या ज्या वेळेला महाड शहरामध्ये पूर आला त्यावेळेला सुनील तटकरे धावून आले, मात्र अनंत गीते धावून आले नाही असं काहींचं म्हणणं येतं आहे. तर काही व्यापाऱ्यांचं असं म्हणणं येतं की अनंत गीते हे निष्कलंकित आहेत आणि त्यांनी रायगड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी काम केलं आहे असं त्यांनी म्हटल्याचं पाहायला मिळतं आहे. मात्र रायगडच्या राजकारणामध्ये एक रंगतदार लढत मात्र रायगडकरांना पाहायला मिळणार आहे. Sudarshan मराठीसाठी मी तुकाराम साळुंके, महाड, रायगड.